श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण नवीन असाल तर लगेच चॅनलला Subscribe करून घ्या आणि हो, बेल घंटा आयकन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहेत ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. बंधन नाही स्वामी नामाला, अंत नाही स्वामी कृपेला. कुठे कसेही घ्यावे स्वामी नाम, उपस्थित असतात स्वामी पाठीशी ठाम. स्वामी म्हणतात, हरकत नाही कितीही वाईट वेळ आली असो, मी तुझं दुःख पाहिलं आहे. मी तुला फसवणारा देव नाही. आजपासून तुझ्या रडक्या भाग्यात चमत्कार घडेल. फक्त माझ्यावर विश्वास ठेव, कारण ज्यांनी तुझ्या डोळ्यात पाणी आणलं आहे त्यांनासुद्धा न्याय मिळणार आहे. पुढची 6 मिनिटे ऐकत राहा, कारण यात तुझ्या आयुष्याला कलाटणी देणारी कृपा आहे. स्वामी सांगतात, ज्यांनी अखेरपर्यंत श्रद्धेने ऐकलं त्यांच्या नशिबाचे फासे बदलण्याचं काम माझं आहे. स्वामी समर्थांच्या कृपेची साक्ष देणारी एक साक्षात लीला ऐका. यशवंत महादेव भोसेकर यांची लीला. नगर जिल्ह्याचे सरकारी अधिकारी यशवंत महादेव भोसेकर, ऋग्वेदी ब्राह्मण, देवभोळ्या वृत्तीचे, सर्वांशी मदतीस तत्पर. एका रात्री झोपेत त्यांना एक तेजस्वी साधू पुरुष स्वप्नात दिसला. त्यांनी भोसेकरांना शाळीग्राम दिला आणि म्हणाले, याची नित्यपूजा कर, प्रपंच व परमार्थ दोन्ही उत्तम घडतील. सकाळी जागे झाल्यावर ते स्वप्नातला शाळीग्राम खरंच देवघरात दिसला. त्या दिवसापासून ते रोज शाळीग्रामाची पूजा करू लागले. घरी आलेल्या पाहुण्यांना प्रेमाने जेवण घालू लागले. त्यांची कीर्ती सर्वत्र पसरू लागली. काही दिवसांनी पुन्हा एक स्वप्न, अक्कलकोटला जा, स्वामी समर्थांचे दर्शन घे. भोसेकर लगेच अक्कलकोटला पोहोचले. तेव्हा स्वामी सोळप्पाच्या घरी पडवीत बसले होते. स्वामींना पाहताच भोसेकरांनी साष्टांग नमस्कार घातला. क्षणात त्यांना कळलं, हेच ते स्वप्नातले तेजस्वी साधू पुरुष. स्वामी विचारतात, भोसेकर, शाळीग्राम कुठे आहे? भोसेकर भावविवश झाले. त्यांनी शाळीग्राम स्वामींना दाखवला. स्वप्नातील कृपा आणि प्रत्यक्ष दर्शन याने त्याच्या जीवनात क्रांती झाली. त्यांनी स्वामींची सेवा केली, ब्राह्मण भोजन घातले आणि स्वामींनी निरोप घेताना वरदान दिलं, तू या जगात साधू पुरुष म्हणून ओळखला जाशील. माझा आशीर्वाद तुझ्या कार्यावर सदैव राहील. आणि खरंच भोसेकर झाले मामलेदार.
त्यांची ओळख झाली देव मामलेदार म्हणून. स्वामी समर्थांच्या अखंड कृपेचं हे अमूल्य उदाहरण आहे. भक्तांनो, लक्षात ठेवा, शब्द हे साधन आहे, पण श्रद्धा हे चमत्काराचे दार उघडणारे किल्ली आहे. जर ही लीला तुमच्या मनाला भिडली असेल तर खाली लिहा जय जय स्वामी समर्थ आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी टाईप करा आणि तुमच्या जीवनातही अशीच एक लीला घडो. स्वामी भक्तांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. चार ग्रंथ वाचले की भगवंताची व्याप्ती समजते, पण भगवंताचे दर्शन फक्त ग्रंथ वाचून होत नाही. त्यासाठी लागतो देवाशी थेट संवाद, लागते अखंड नामस्मरण आणि लागते अटूट श्रद्धा. हे सानिध्य ग्रंथ देत नाहीत, हे मिळतं प्रेमातून, भक्तीमधून. स्वामींच्या कृपेने जर हा संदेश तुमच्या हृदयाला स्पर्शून गेला असेल तर खाली जय स्वामी समर्थ लिहा आणि कमेंटमध्ये सांगा, हो, आम्हाला रोजच्या रोज स्वामींच्या लीला ऐकायला आवडतील. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढचा स्वामींचा संदेश तुमचं आयुष्य बदलणारा ठरेल. पुढच्या 4 मिनिटात देव तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरं देणार आहे. फक्त मन एकाग्र करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, येणारा आठवडा तुझ्यासाठी अद्भुत असेल. पैशामध्ये भरभराट, नातेसंबंधात सुख, आरोग्यात सुधारणा, हे सगळं अनुभवायला तू तयार आहेस का? उद्या सकाळी जाग आल्यावर तुझ्या जीवनात चमत्कार घडणार आहेत जे तू कधीही पाहिलेले नाहीत. स्वामी तुझ्या सोबत आहेत, ते तुझं भाग्य आनंदाने उजळवणार आहेत. देवाचा आशीर्वाद हवा आहे का? तर आत्ता लगेच कमेंटमध्ये होय देवा, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे असं टाईप करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळा, तू सध्या संपत्ती, यश, आरोग्य आणि आनंदाच्या उंबऱ्यावर उभा आहेस. आजपासून तुझे घर, आरोग्य, वेळ आणि धन हे सर्व स्वामी आईच्या कृपाछायेत सुरक्षित आहे. मी तुझा देव तुला खात्री देतो, आज कोणतेही संकट तुझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. तुझे भविष्य, तुझे प्रेमाचे नाते, तुझे आर्थिक प्रश्न हे सर्व मी सांभाळणार आहे. फक्त श्रद्धा ठेव. जर तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकला तर माझ्या आशीर्वादाची एक अखंड धारा तुझ्या जीवनात वाहू लागेल.
मी तुला अशा भेटी देणार आहे ज्या तुला कधी वाटल्यासुद्धा नव्हत्या. तुझ्या आयुष्यातल्या दुःखाच्या जागी शांती, निराशाच्या जागी प्रकाश आणि संघर्षाच्या जागी यश व समृद्धी येणार आहे. जर तू मनापासून विश्वास ठेवतोस तर स्वामी कृपा असे टाईप कर आणि हा पवित्र संदेश किमान 2 भक्तापर्यंत शेअर कर. देव म्हणतो, हेच माझं वचन आहे जे कोणी तोडू शकत नाही. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घरात सुख, शांती आणि भरभराट नक्कीच येईल. जय श्री स्वामी समर्थ टाईप करून आपला विश्वास व्यक्त करा. देव म्हणतो, शिवाय मी तुमच्यावर आणि तुमच्या प्रियजनावर अनंत आशीर्वादाचा वर्षाव करणार आहे. तुमचे जीवन आनंद, प्रेम आणि समाधानाने भरून जाईल. येणारे आशीर्वाद फार मोठे आणि गहन असतील, जे तुमच्या आयुष्यावर खोलवर सकारात्मक प्रभाव टाकतील. उद्या येणाऱ्या दिवशी तुम्हाला अविश्वसनीय आश्चर्य आणि आशीर्वाद प्राप्त होतील, कारण मी तुमच्या मनाच्या प्रार्थना ऐकल्या आहेत. तुमच्या स्वप्नाच्या पलीकडे संपत्ती, प्रेम आणि आनंदाच्या अथांग प्रवाहाची वाट पहा. काळजी करण्याऐवजी प्रत्येक प्रसंगी मनापासून कृतज्ञतेने प्रार्थना करा आणि तुमच्या विनंत्या माझ्यासमोर ठेवा. जर तुम्ही या सर्वावर विश्वास ठेवत असाल तर होय टाईप करा. मी तुमच्यासाठी तयार केलेल्या योजनावर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, मी नेहमीच तुमच्या पाठीशी उभा आहे. माझ्या कृपेने तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना दया, चांगुलपणा आणि आशीर्वाद लाभतील. तुम्हाला त्रास देणाऱ्या आव्हानावर मात करता येईल. तुमचे दुःख, शंका आणि काळ्या रात्री लवकरच संपतील. उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यात नवा बदल घेऊन येईल, कारण मी तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत आणि चमत्कारासाठी नवे दरवाजे उघडण्यास तयार आहे. कृपया मनापासून आभार आणि स्तुती व्यक्त करा, कारण तुमच्या कृतज्ञतेमुळे तुमच्या जीवनात अधिक आशीर्वाद येतील. जर तुम्ही तयार असाल तर स्वामी आई तुझे धन्यवाद टाईप करा. देव म्हणतो, या महिन्याच्या अखेरीस तुम्हाला एक चमत्कारिक पूर्णप्राप्ती अनुभवायला मिळेल, जी तुम्हाला आजार आणि कर्जापासून पूर्णपणे मुक्त करेल. तुमचे भविष्य आशीर्वादाने, वाढीने आणि प्रगतीने भरलेले असेल.
देव तुमचे आरोग्य, नातेवाईक संबंध आणि आर्थिक परिस्थिती पूर्ण संचयित करील. परीक्षा आता संपली आहे बाळा. आता आशीर्वाद घेण्याची तुझी वेळ आली आहे. स्वामी माऊली सांगत आहे, तुझ्या आयुष्यातील कष्ट, कर्ज, वेदनादायक आठवणी आज माझ्या कृपेने नाहीशा होत आहेत. मुक्तीजवळ आली आहे. आज तुझ्या आयुष्याच्या साखळ्या तुटल्या आहेत. आता केवळ आनंद वाढत जाईल. मी तुला एक असा चमत्कार देणार आहे जो तुझं हृदय आणि ओठ स्तुतीने भरून टाकेल. दयाळूपणा ठेव, गरजूंची सेवा कर, मनापासून प्रार्थना कर. माझी शक्ती तुझं शरीर आणि आत्मा दोन्ही बरे करेल. तुझ्या वेदना शांत करतील. शुद्ध श्रद्धेशिवाय सांसारिक संपत्तीचा काहीच उपयोग नाही. माझ्या वचनावर ठाम राहा. दृढ निश्चय आणि एकाग्रतेने पुढे जा. प्रत्येक सकाळी, दिवसभर आणि रात्री झोपण्याआधी मला स्मरा. मी तुझ्या आयुष्यातील प्रत्येक चांगली गोष्ट तुझ्यापर्यंत पोहोचवीन. आजपासून एक गूढ आणि शक्तिशाली परिवर्तन तुझ्या आयुष्यात घडणार आहे. भूतकाळ विसर, शंका बाजूला ठेव, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. तू स्वतःला कमकुवत समजू नकोस, पण माझ्या शक्तीशी तुझी श्रद्धा जोडली तर तू अजिंक्य होशील. नवीन ऊर्जेसह उठ. माझ्या या वचनावर विश्वास ठेव. तू बलवान आहेस. आता आत्मविश्वासाने या पर्वतासारख्या संकटाकडे सामोरे जा. माझ्यावर विश्वास ठेव आणि फक्त म्हण, श्री गुरुदेव दत्त. हे वाचलत, ऐकलत तर शेवटपर्यंत श्रद्धेने वाटचाल करत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझ्या जीवनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. कारण तू सामान्य नाहीस, तू अद्वितीय आहेस. इतरांच्या वाटा चालण्याचा ताण घेऊ नकोस. तुला तू म्हणून जगायचं आहे. बरेच लोक थोड्या शंकेने डगमगतात. भीती त्यांची आशा गिळते. पण तू तसा नाहीस. तू माझं बाळ आहेस. हो, अलीकडचे दिवस कठीण होते, पण आता त्या अंधारावर माझं प्रकाश संगीत विजयी होणार आहे. मी तुझ्यावर अंतःकरणापासून प्रेम करतो आणि आज मी तुला माझ्या प्रेमाने पूर्णपणे भरून टाकीन. तुझ्या प्रत्येक भीतीचा शेवट आज होईल, कारण माझं प्रेम अमर्याद आहे. मी तुझ्या कायम पाठीशी आहे हे विसरू नकोस.
माझ्यासाठी काय कठीण आहे बघू? मी वादळ शांत केली, समुद्र विभागला आणि हजारो जणांना चमत्कार दिले. आता तुझ्या अंतर्गत संघर्षावरही मी शांततेचा वरदहस्त ठेवतो. संशयाच्या लाटावर मात करण्याची शक्ती मी तुला देतो. समोरचं संकट कितीही मोठं असो, माझ्या कृपेच्या पुढे ते काहीच नाही. माझ्या प्रेमामुळे तू एक विजेता नव्हे, तर विजेत्याहून मोठा आहेस. तुझ्यासमोर उभं राहिलेलं कोणतंही संकट पराभूत होणारच आहे. मी तुला शौर्य, धैर्य आणि दृढनिश्चय देतो, जेणेकरून तू प्रत्येक अडचण जिंकू शकशील आणि तुझं जीवन भरभराट आणि शांततेने जगू शकशील. आता वेळ आली आहे तुझ्या चिंता बाजूला ठेवण्याची आणि माझ्याकडे पाहण्याची. माझ्या शब्दांनी तुझा आत्मविश्वास बळकट होईल, माझ्या वचनांनी तुझं मन उजळेल आणि माझ्या उपस्थितीने तुझी भीती विरघळून जाईल. हो, तुझी सर्वात मोठी इच्छा आज पूर्ण होणार आहे, पण त्यासाठी मनपूर्वक प्रार्थना कर, खरी श्रद्धा ठेव आणि माझ्यावर विश्वास ठेव, कारण श्री स्वामी समर्थ हे नाव घेतल्यावर सर्व अशक्य शक्य होतं. बाळा, पृथ्वीवरील संपत्ती क्षणभंगूर आहे. तू या जगात काहीही न घेता आला आहेस आणि काहीही न घेता या जगातून जाणार आहेस. पण तरीही तू जे प्रेम जोपासलेस, जी काळजी वाटलीस, जे विश्वास the less आणि गरजूंना दिलेली तुझी साथ हीच तुझी खरी संपत्ती आहे. तुझ्या अंतःकरणातली निस्वार्थ भावना, समर्पण आणि श्रद्धेचा दीप हाच तुझा आत्म्याचा खरा खजिना आहे. आशा ठेव, ती आशा हीच तुझी अमूल्य आध्यात्मिक देणगी आहे. बाळा, माझ्या शिकवणुकीवर दृढ राहा आणि त्या शिकवणींना तुझं सर्वात मौल्यवान वैभव मान, कारण त्या तुझं आयुष्य उजळवतील. तुझ्या जीवनात मी जो आशीर्वादाचा वर्षाव करत आहे त्यावर इतरांचा हेवा होईल, पण त्यांचं नकारात्मक बोलणं ऐकून कधीच डगमगू नकोस, निराश होऊ नकोस, कारण भगवंत तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा संपूर्ण जग मागे वळेल तेव्हा माझं प्रेम तुझ्या पुढे असेल. मी तुझ्याशी आहे, प्रत्येक क्षणी, प्रत्येक श्वासात. स्वामी भक्त हो, इथपर्यंत ज्याही भक्तांनी आपला पूर्ण स्वामींचा पवित्र संदेश ऐकला आहे त्यांनी कमेंटमध्ये फक्त एवढं टाईप करा, हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.